नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे वीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली चौदाशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आवक आलेली एकशे बत्तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे बावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली अठरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल, जात आहे लोकल सोयाबीन.